सोमवारी एक जानेवारी दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस साल सुरू होत आहे आणि एकतीस डिसेंबर रोजी नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती काही लोकांकडून गोंधळ किंवा कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला जातो. तर आपल्याला याद्वारे विनंती आहे की कोणीही एकतीस डिसेंबरच्या रात्री जर का गोंधळ केला, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल. रात्री जागोजागी आमच्याकडून नाकाबंदी तसेच पेट्रोलिंग सुरू राहणार आहे. सर्व वाहनं ही रस्त्यावरती असणार आहेत. जास्तीत जास्त पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे नवरात्रीच्या बंदोबस्तासाठी रस्त्यावरती असणार आहेत. त्यामुळे कोणीही हुल्लडबाजीपणा करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरती तात्काळ कठोर कारवाई केली जाईल. असे जर का कोण मिळून आल्यास ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जातील आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवरती जेलमध्ये बसावं लागेल. तर सर्वांना आपल्याद्वारे आवाहन आहे की कुणीही दारू पिऊन वाहने चालवू नयेत. शांततेत आणि उत्साहात नववर्षाचे स्वागत करावे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.